कार्तिक जाधव हा महापे येथील हनुमान नगर इथं राहत होता. लहानपणापासूनच कार्तिकला व्यायामाची आवड होती, त्यामुळे तो दर दिवशी सकाळी जॉगिंग करण्यासाठी जात होता. बुधवारी सकाळी सहा वाजता तो जॉगिंगला गेला होता. यावेळी महापे रोडवर अज्ञात वाहनानं त्याला धडक दिली. या अपघातामुळे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या कार्तिकला रुग्णालयात घेऊन जायचं सोडून वाहन चालकानं तिथून पळ काढला. सुमारे पंधरा मिनिटं तो तिथंच पडून होता. यावेळी अनिकेत नावाच्या तरुणानं त्याला तात्काळ रिक्षातून वाशी येथील पालिकेच्या रुग्णालयात दाखल केलं. जखमी मुलाबाबत कोणती माहिती नसल्यानं नातेवाईकांशी संपर्क साधण्याकरता अनिकेतनं एक व्हिडिओ व्हायरल केला. त्यामुळे सकाळी दहा वाजता त्याच्या नातेवाईकांशी संपर्क झाला. कार्तिक बेशुद्ध अवस्थेत असल्यानं त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलं होतं. कार्तिकला न्यूरोसर्जनची आवश्यकता असल्यानं फोर्टिसमध्ये हलवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्या ठिकाणी पी I C U उपलब्ध नसल्यानं त्याला सायन हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. सायन हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी लागणारी कागदपत्र आणि इतर गोष्टींमुळे दुपारचे चार वाजले. त्यानंतर तुर्भे पोलिसांकडून पत्र दिल्यानंतर कार्तिकला सायन हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. सायन हॉस्पिटलमध्ये कार्तिकवर उपचार सुरू असताना शुक्रवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला. नवी मुंबई महापालिकेच्या रुग्णालयात जर न्यूरोसर्जन उपलब्ध असता तर कार्तिकचं प्राण वाचले असते. कार्तिकच्या या अपघाती मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.